नांदगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये
नमस्कार, आपण पाहत Malegaonkar News. नांदगाव तालुक्यातील नांदूर येथील एका अल्पवयीन पीडित मुलीवर वारंवार बलात्कार. कृष्णा लहानू कुनगर, किशोर कारभारी निकम, आरती राजेंद्र पाटील, संदीप संजय आयरे यांनी केला एका पीडित मुलीचा गर्भपात. सविस्तर वृत्त असे की कृष्णा कुनगर याचा साथीदार व पीडित मुलीचा मावस भाऊ आरोपी संदीप संजय आयरे सह किशोर कारभारी निकम, मदतनीस आरती राजेंद्र पाटील यांनी आतापर्यंत किती पीडित महिलांचे मुलींचे गर्भपात केले हे शोधणे गरजेचे आहे. नांदूर येथील धक्कादायक घटना आहे. संदीप संजय आयरे सख्या मावस भावानेच केला मावस बहिणीच्या लॅबमध्ये कामगार. दाभाडी येथील किशोर कारभारी निकम व आरोपी आरती राजेंद्र पाटील, राहणार खातगाव, वय 46 यांच्या मदतीने गर्भपात केला. दरेल येथील लिंगपिसाट आरोपी कृष्णा लहानू कुनगर, वय वर्षे 28 याने ओळखीचा फायदा घेत पीडित मुलीशी जवळीक साधत केली. 2-3 वर्षापासून तिच्यावर सातत्याने बलात्कार केला व तिने सांगितले की तुझ्यापासून मला दिवस गेलेले आहेत. आरोपी कृष्णा याने शक्कल लढीत पीडित मुलीच्या मावस भावाला मदतीला घेऊन त्याला नांदूरला पाठवले व आईचे ऑपरेशन झाले आहे असे सांगून पीडित मुलीला मावस बहिणीला नवसारी येथून घेऊन आला. नवसारी येथे माझ्या मनाविरुद्ध त्याने मर्जीतला किशोर निकम, आरती पाटील यांना बोलावून माझा गर्भपात केला. म्हणून पीडित मुलीच्या काकाने नांदगाव पोलीस ठाण्यात फिर्यादवरून गुन्हा रजिस्टर नंबर 84/2024 भादवी कलम 376/K, 312, 313, police station कायदा कलम 4(6), अनुसूचित जाती जमाती अत्याचार कायदा कलम 3 AWIV प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी कृष्णा लहानू कुनगर याची नाशिक कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. फरार आरोपी संदीप संजय आयरे, वय वर्ष 30 यास नांदगाव पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे पोलिसांनी अटक करून मालेगाव न्यायालयात हजर केले असता 4 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आले आहे. मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास मनमाड उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजर, नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक संतोष बहानकर. मालेगावकर न्यूजसाठी विशाल हिरे, निमगाव.
नांदगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक भोळसर मुलगी आहे, अल्पवयीन मुलगी आहे, त्याच्यामुळे पोक्सो गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट पण त्याच्यामध्ये ॲक्ट होतो. 376, 312, 313 अशी कलमं आहेत. म्हणजे त्या मुलीला आरोपीकडून दिवस राहिली, गर्भवती राहिली आणि नंतर त्यांनी त्याचा गर्भपात केलेला आहे. या घटनेमध्ये आपण मुख्य आरोपी जो आहे कृष्णा म्हणून त्याला अटक केलेली आहे 8/3/24ला. त्याच्यानंतर त्याला मदत करणारा, म्हणजे गर्भपात करण्यासाठी मदत करणारा मुलीचा एक सख्खा मावस भाऊच आहे, त्याला पण अटक केलेली आहे 1/4/24ला आणि 3 आणि 4 नंबरचा आरोपी आहे त्यांना पण 2/4/24ला अटक केलेली आहे. अद्याप पाहतो हे सगळेचे सगळे आरोपी सेंट्रल जेलला आहेत. गुन्ह्याचा बराचसा तपास आता याच्यामध्ये झालेला आहे आणि लवकरात लवकर याच्यामध्ये दोषारोपपत्र पाठवण्यात येईल. कुठलाही कम्युनल टेन्शन नाही किंवा कुठलाही याच्यापासून वादविवाद नाही, परिसरामध्ये शांतता आहे.